रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आता दुपारची वेळ झालेली, आता संध्याकाळचा स्वयंपाकाला सुरुवात केलेली. तर हे पहा, शेगडीवर गवारीची शेंग केलेली मोकळी. तर तोपर्यंत म्हणलं ही अशी ढोबळी मिरची म्हणतात, ही मार्केटहून आणली होती. तर हे मिरचीची आपल्याला भाजी करायची, कशी करायची तर पहा, हे मिरची अशी चिरायची, याच्यात बी नसतात, एकदम कमी असतात आणि तिखट नसते. हे पहा, हे पहा अशी चिरायची. आता हे पूर्ण चिरून धुवून चिरून घेतलेली आणि त्यासाठी लागणार साहित्य तिळाची पावडर घेतलेली आहे, कमी जास्त असं प्रमाण नाही. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडी हळद घेतलेली आहे, थोडंसं जिरं घेतलेले आणि चवीनुसार मीठ घेतलेले आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता याच्यावर अगोदर कढई ठेवायची. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात थोडंसं खोबरं पण घेतलेलं मी खिसून. तुम्ही असं टाकलं तरी चालतंय, ना टाकलं तरी चालतंय, एवढं काय टाकावंच असं काही नाही. आणि मी इकडं लसणाचे सालसहित लसूण अशी कट करून घेतलेलं आहे. ठेचून नाही घेतला, तुम्ही ठेचून घेतला तर चालते फोडणीसाठी. चला आता मग इकडं कढई टाकलेली, कढईमध्ये तेल घालायचं, तेल थोडंसं भरपूर घालायचं आणि हे थोडंसं पाण्यानं ओलं करायचं, कारण मिरची मिरची भरल्यानंतर बाहेर असं इकडून पडत नाही तेलामध्ये, मस्त मग राहते. आणि याच्यात तिखट नाही टाकायचं, कारण ही मिरची आहे शेवटी थोडंसं तिखटपणा ह्याला असतोच नाही म्हणलं तरी, पण हे तिखट नाही टाकायचं, फक्त हळद टाकलेली, कारण याला अंगचा तिखटपणा असतो थोडासा. हे पाहिजे असं आपण वांगं कसं भरतो ना, मसाला वांगं, तसं असं हे वांग्यासारखं असं भरायचं. हे पहा, हे असं वांग्यासारखं हे असं भरायचं. अशा सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या. तर अशा प्रकारे पास पूर्ण भरून घेतलेले आहेत. आणि तुम्ही अशा नाही केल्या, याचे असे तुकडे कट करून मोकळी भाजीसारखे केलं तरी पण छान लागते, आणि अशा वांग्यासारख्या परतून केल्या ना तरी पण खूप छान लागतात. चला तर मग इकडं तेल गरम झालेलं आहे, थोडीशी मोहरी घालायची. आता थोडीशी जिरं टाकायचं आणि थोडंसं लसूण. आता छानपैकी झालेले आहे. आता याच्यात आपण एक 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 छानपैकी परतून घ्यायचं.
जाळ कमी करायचा, थोडासा करपते. झाकण. आता याच्यावर एक मिनिटभर ताट झाकायचं, मग थोडेसे वाफेने नरम होतात. पहा आता शेगडीचा जाळ एकदम कमी केलेला आहे, म्हणजे करपत नाही. आता हे झाकण टाकलेले दोन मिनिटासाठी, म्हणजे छान अशा मिरच्या वाफलून निघतात. चला आता एक मिनिटभर झालं. अशा उलट्या पालट्या करायच्या. पहा अशा मस्तपैकी अशा झाल्या खालून, किती छान झाल्या. आता ह्यात बिलकुल पाणी नाही टाकायचं, अशा छान नरम होतात. हे पहा छानपैकी अशा वापरलेले आहेत, खालची बाजू वर केलेली. आता याला पुन्हा कमी एकदम कमी याच्यावर पाच मिनिट ठेवायचं, या एकदम शिजल्या जातात. आणि याला पाणी बिणी टाकायची काहीच गरज नाही. आणि आता हे जी मिरची आहे ना अशी केलेली, ही दोन दोन दिवसाची भाजी राहते, कारण याला पाणी बिलकुल नसते, नुसत्या तेलातल्या असतात वापरलेल्या. तर पहा आता हे पाच मिनिट ठेवायचं एकदम. तर पहा मंडळी छान अशी वापरलेली आहे. हे पहा आता एकदा खाली उतरल्यानंतर पाच मिनिट असं ताट झाकून ठेवलं ना तर आणखीन छान नरम होती. तर ही मंडळी ना काय जेवणासोबत ही अशी आपल्याला तोडून पण खाता येते, ही तिखट लागत नाही बिलकुल. आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेले, तुम्ही याच्यात मसाला पण घालू शकता. हे पहा छानपैकी शिजलेली. हे पहा आता असं ताट झाकून आपण पाच मिनिट खाली उतरून ठेवली ना तर आणखीन छान नरम होती. आमची साध्या सोप्या पद्धतीनं ढोबळी मिरचीची भाजी कशी वाटली, कसा वाटला व्हिडिओ हा, खूप छान अशी चवीला लागते, चविष्ट. अशा पद्धतीने तुम्ही पण साध्या सोप्या पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जर लवकर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ चुलीवरची, मातीच्या भांड्यातली, पितळाच्या भांड्यातली रेसिपी आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. चला तर चला तर भाजी तयार झालेली. आता उतरून घेऊन असं ताट झाकून ठेवायचे पाच मिनटं, छानपैकी होते. मग आमची ढोबळी मिरचीची भाजी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.